नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे शेतकरी बांधवांच्या आपल्या कंपनीमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत टू व्हीलरला बनवलेली मोटरसायकल बाईक ट्रॉली. तर सर्वच प्रकारच्या छोट्या मोठ्या वाहतुकीसाठी उपयुक्त असणारी two wheeler motorcycle bike trolley Indian Agro Industries Chakan Pune यांनी आपल्यासाठी बनवली आहे. तर शेतकरी बांधवांच्या गरजेनुसार किंवा जे काही छोटे मोठे व्यावसायिक असतील त्यांना त्यांच्या गरजेनुसार पाहिजे त्या डिझाईनमध्ये आपण या ठिकाणी ट्रॉली बनवतोय. तर या ट्रॉलीचं खास वैशिष्ट्य म्हणजे याला आपण रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स बसवलाय. तर रिव्हर्स फॉरवर्डमुळे काय आहे की तुम्हाला बांधावरती आपल्या शेतात रस्ते वगैरे तुमचे छोटे असतात तर वळवण्यासाठी सोपं होत आहे. दोन्ही चाकांना ब्रेक असल्यामुळे कंट्रोल चांगलं आहे. तर साधारणतः एक टनापर्यंत लोड क्षमता या बाईक ट्रॉलीची या ठिकाणी आहे. तर पाच बाय चार फुटाची याची साईज आहे आणि रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स असल्यामुळं तुम्हाला चालवण्यासाठी कंट्रोल करण्यासाठी एकदम सहज आणि सोपं आहे. ठीक आहे ना, सरळ कर इथं, बस थांबव थांबव, सरळ लाव. तर आता पाहिजे त्या डिझाईन मध्ये आपण या ठिकाणी गाड्या बनवतोय. आता ही जी गाडी ही गाडी आपण मुंबईला वाशी मार्केटला व्हेजिटेबल्स साठी बनवली होती. तर त्यांची जशी काही रिक्वायरमेंट होती त्याच्यानुसार आपण त्यांची बॉडीवरची बनवलेली आहे. गिअर काढ रे नितीन थांब. हम्म. तर तुम्हाला जसं डिझाईन पाहिजे तर त्या डिझाईन नुसार आपण त्या ठिकाणी गाडी बनवून घेतोय. तर कोणत्याही कंपनीची कोणतीही नवी जुनी टू व्हीलर मोटरसायकल बाईक असेल तर त्या बाईकला आपण अशा पद्धतीची बाईक ट्रॉली बनवतोय. तर तुमच्या तुम्हाला जर अशी गाडी बनवायची असेल तर तुम्ही इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन या बाईक ट्रॉलीचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. आणि प्रत्यक्ष भेट देऊन तुम्हाला याचा लाईव्ह डेमो पाहिल्यानंतर तुमचं जसं काही रिक्वायरमेंट असेल तर बेसिक आपण जे हे मॉडेल बनवलंय तर हे मॉडेल पाच बाय इथंच ठेवतो सर, त्याला राहू दे. तर पाच बाय चार फुटाची साईज आहे. रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स आहे त्याला, दोन्ही पाट आहेत पाठीमागच्या चाकांना आणि समोर डबल शॉक अप्सर आहे. चेनच्या ऐवजी डायरेक्ट शाफ्ट असल्यामुळे लोड घेण्याची क्षमता जी आहे गाडीची ती अतिशय चांगली आहे. तर तुम्हाला जशी रिक्वायरमेंट असेल त्याच्यानुसार आपण या ठिकाणी गाडी बनवतोय. आता पाच बाय चार फुटाची साईज आहे. आता पाठीमागं यांची आपण हाईट वाढवलेली आहे. ह्यांना भाजीपाला सप्लाय करतात ते वेगवेगळ्या स्टॉलला, म्हणजे वडापाव स्टॉल असेल किंवा चायनीज वगैरे, तर त्यांना त्या ठिकाणी ते सप्लाय करण्यासाठी ते लागते. तर त्यांच्यासाठी आपण ही गाडी बनवली. समोरनं काच बनवल्यामुळं गाडी चालवताना जनरली वारं तुम्हाला लागत नाही समोर तोंडावरती. तर अशा पद्धतीची गाडी आपण या ठिकाणी बनवली. तर लोड क्षमता साधारणतः एक टनापर्यंत आहे. तर तुमची पॅशन प्लस असू द्या, प्रो असू द्या, H F Deluxe, Splendor, Unicorn, Discover, Pulsar सर्वच गाड्यांना आपण या ठिकाणी ट्रॉली बनवतोय. तिकडे तोंड करून घे.
तर गाडी जर तुम्हाला बनवायची असेल तर असं पण डिझाईन येतं. ह्याच्यामध्ये रिव्हर्स फॉरवर्ड एक मॉडेल आहे, एक हायड्रोलिक डम्पिंगचं मॉडेल आहे आणि हे जे काय ॲडिशनल डिझाईन आहे तिकडे दोन बरं, हे जे काय ॲडिशनल डिझाईन आहे तर ते डिझाईन प्रमाणे तुम्हाला बनवून मिळेल. आता शेतकरी बांधवांना शेतातून चारा घरी आणायचा असतोय, दूध डेअरीला घालायचं असेल, खतं बी बियाणं शेतात न्यायचे, आणायचे, मजूर न्यायचे, आणायचे, सोडवायचे किंवा खुराक न्यायचे, सर्वच प्रकारच्या कामांसाठी तुम्ही या ट्रॉलीचा वापर करू शकता. तर प्रत्यक्ष डेमोसाठी इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. आकाश इकडे जरा पाट्या वगैरे दाखवायचे थोडं पलीकडे. तर याला पाठीमागे पाटे आहेत, आपण पाट्या जोडल्यामुळं लोड बॅलन्सिंग आणि सस्पेन्शन चांगलं राहतंय. तसेच समोर आपण डबल शॉक अप्सर आहेत. रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स दाखव इकडं. हे रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स असल्यामुळं तुम्हाला ताकद राहते आणि चेनच्या ऐवजी शाफ्ट जोडल्यामुळे पॉवर लॉस होत नाही. पाठीमागच्या चाकांना डायरेक्ट पॉवर भेटते, त्यामुळे टायर स्लिप वगैरे मारत नाहीत. तर अशा पद्धतीची ही गाडी बनवण्यासाठी इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुण्याला संपर्क साधा. अधिक माहितीसाठी आपला जो नंबर आहे तो नंबर दाखव इकडं, nine six double nine one double zero double two five या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळते. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुण्याला भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालून पहा आणि गाडी बनवायची असेल तर या ठिकाणी गाडी घेऊन या व तुम्हाला ज्या हव्या त्या डिझाईनमध्ये गाडी बनवून घेऊन जावा. धन्यवाद. जय जवान, जय किसान. कट.